नमस्कार लाडक्या विद्यार्थ्यांनो, पालकांनो आणि शिक्षक बंधू भगिनींनो, आज या ई या मुळाक्षराच्या, ई या स्वराच्या, या स्वरचिन्हाच्या माध्यमातून अतिशय सोप्या पद्धतीने या तिसऱ्या भागामध्ये अक्षरांची ओळख, अक्षरांची तयारी, अक्षरांचा सराव आपण घेणार आहोत. तर मुलांनो, तुम्हाला पहिले मी सांगितलं होतं की भाग 1 अ आच्या माध्यमातून आपण अक्षराचा सराव केलेला आहे. त्याचबरोबर मागच्या व्हिडिओमध्ये या इमारत ई, या ऱ्हस्व ई, लहान ई, पहिली ईच्या माध्यमातून अक्षराची ओळख याचा सराव केला होता. आपण इथे सराव केल्यानंतर तुम्ही व्यवस्थित नीटपणे सराव करणं गरजेचं आहे. हा जर का सराव केला तर आपण टप्प्याटप्प्याने, पायरी पायरीने आपण या सराव करू शकतो आणि आपण व्यवस्थितरित्या घडवू शकतो. तेव्हा आज ई, इडीलिंबू ई, इमारत ई, इडीलिंबू ई, या ई मध्ये आणि या ई मध्ये जमीन आसमानचा फरक आहे. हा ऱ्हस्व उच्चार आखूड उच्चार होतो, तर या ई इडीलिंबू ईचा उच्चार दीर्घ थोडा लांबट होतो. तर आधी आपण क मध्ये अ हा स्वर मिसळून क हे अक्षर तयार झालेलं पाहिलं. दुसरं क मध्ये आ हे स्वर मिसळून आ हे अक्षर झालेलं आपण पाहिलं, याचा सराव केलेला आहे. त्याचबरोबर ई, ऱ्हस्व ई, इमारत ई, या क मध्ये ई ऱ्हस्व ई मिसळून ऱ्हस्व पहिली की याचा सराव आपण केलेला आहे. तर लक्षात घ्या, यामध्ये मिसळायचं म्हणजे क आणि अ हे मिक्स होते. ज्याप्रमाणे मुलांनो तुम्ही दुधामध्ये साखर टाकून पिता त्यावेळेस आपल्याला ते दूध गोड वाटते. साधं दूध पिलं सपक, साखर टाकून पिलं ते गोड दूध लागते. त्यामध्ये आपण त्या दुधामध्ये साखर मिक्स केली, त्याप्रमाणे फक्त क, कचा उच्चार क आणि त्यामध्ये अ जर का मिसळला तर अ मिसळल्यानंतर क, या क मध्ये आ मिसळला का, म्हणजे क आणि आ मिक्स मिसळून त्याचा उच्चार होतो. शेवटी बघा याचाही क मध्ये ई, की असा उच्चार आपल्याला दिसून येतो. प्रत्येक स्वरचिन्ह मिसळल्यानंतर त्या व्यंजन आणि स्वराचा उच्चार होताना आपल्याला दिसते. त्याचबरोबर आजच्या ई हे स्वरचिन्ह घेऊन आपण जर का अक्षराचा सराव केला तर त्याच्यामध्ये सुद्धा की, क आणि ई त्याच्यामध्ये मिसळलेलं आणि त्या दोन्हीचा उच्चार आपल्या कर्णाला, आपल्या कानाला आलेला आपल्याला दिसतो. तर पालकांनो, तुम्ही सुद्धा मुलांकडून अशा दृष्टिकोनातून सराव जर का केला तर आपली मुलं परफेक्ट बनतील, त्यांचा पाया मजबूत होईल. पाया मजबूत झाल्यानंतर बिल्डिंग बांधायला काही अवघड जात नाही. तर आपल्याला मराठीचा पाया हा व्यवस्थित करायचा आहे, तर त्या दृष्टिकोनातून मी टप्प्याटप्प्याने आपण समोर जात आहोत. तर हे दीर्घ ई ही आजोबाची काठी सारखी दीर्घ वेलांटी आपण यामध्ये मिसळून त्याचा सराव करूया. बघा आता क याच्यामध्ये इडलिंबोळी मिसळली, की ऱ्हस्व मिसळली होती त्यावेळेस त्याचा उच्चार की, त्याचा की. ख मध्ये दीर्घ वेलांटी मिसळली खी, ग मध्ये दीर्घ वेलांटी मिसळली गी, घ मध्ये दीर्घ वेलांटी मिसळली घी, च मध्ये दीर्घ वेलांटी मिसळली ची, छ छत्रीचा छ त्याच्यामध्ये दीर्घ वेलांटी मिसळली छी, ज ज मध्ये दीर्घ वेलांटी मिसळली जी, झ मध्ये दीर्घ वेलांटी मिसळली झी. बरोबर उच्चार करायचा. ट टरबूज ट याच्यामध्ये दीर्घ वेलांटी मिसळली टी, ठ मध्ये दीर्घ वेलांटी मिसळली ठी, ड मध्ये दीर्घ वेलांटी मिसळली डी, ढ मध्ये दीर्घ वेलांटी मिसळली ढी, ण बाणाचा ण, ण मध्ये दीर्घ वेलांटी मिसळली णी, त मध्ये दीर्घ वेलांटी मिसळली ती, थ मध्ये दीर्घ वेलांटी मिसळली थी. The मध्ये दीर्घ वेलांटी मिसळली दी. धनुष्य ध, ध मध्ये दीर्घ वेलांटी मिसळली धी. न, नळाचा न, न मध्ये दीर्घ वेलांटी मिसळली नी. याचा उच्चार आपण केला होता नी. हे नी, दाताला न लागते. फ, प, प मध्ये दीर्घ वेलांटी मिसळली पी. फ मध्ये दीर्घ वेलांटी मिसळली फी. ब मध्ये दीर्घ वेलांटी मिसळली बी. भ मध्ये दीर्घ वेलांटी मिसळली भी. म मध्ये दीर्घ वेलांटी मिसळली मी. य मध्ये दीर्घ वेलांटी मिसळली ई. र, र मध्ये दीर्घ वेलांटी मिसळली री. लसूण ल, ल मध्ये दीर्घ वेलांटी मिसळली ली. वजन व, व मध्ये दीर्घ वेलांटी मिसळली वी. त्यानंतर श शाळेचा, यामध्ये दीर्घ वेलांटी मिसळली शी. षटकोन श, श मध्ये दीर्घ वेलांटी मिसळली शी. ससा स, स मध्ये दीर्घ वेलांटी मिसळली सी. ह हत्ती ह, यामध्ये दीर्घ वेलांटी मिसळली ही. ळ बाळ ळ, ळ मध्ये दीर्घ वेलांटी मिसळली ळी. क्षत्रिय क्ष मध्ये दीर्घ वेलांटी मिसळली क्षी. आणि ज्ञानेश्वर ज्ञ याच्यामध्ये दीर्घ वेलांटी मिसळली ज्ञी. तर अशा तऱ्हेने बारकाईनं याचा सराव करायचा, उच्चारही स्पष्ट येऊ द्यायचा, म्हणजे समोर आपल्याला समजायला सोपं जाईल. पुन्हा एकदा वाचन करू आपण याचं. की, खी, गी, घी, ची, छी, जी, झी, टी, ठी, डी, ढी, नी, ती, थी, दी, धी, नी. पी, फी, बी, भी, मी, ई, री, ली, we. शी, शी, सी, ही, ळी, क्षी, ज्ञ. तर अशा तऱ्हेनं आपल्याला लहान मुलांकडून सराव करून घ्यावं लागते. तर पालकांनो, तुम्हीसुद्धा आपल्या मुलांकडून अशा तऱ्हेने बारकाईनं सराव घेऊन घ्या. त्यानंतर आपण उखळ ऊ, ऊसू या स्वरापासून जे स्वरचिन्ह निर्माण होते त्याचासुद्धा आपण टप्प्याटप्प्याने सराव करूया. तेव्हा आजपर्यंत, आत्तापर्यंत ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा. केलं असल्यास धन्यवाद. त्याचबरोबर व्हिडिओ चांगला वाटला, शेअर करा. तोपर्यंत आपण इथे थांबूया. धन्यवाद.